मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत सध्या लगीनघाई सुरू आहे. अनेक कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत तर काही साखरपुडा करत आहेत. या दरम्यान अभिनेत्री भाग्यश्री मोटेने तिचा साखरपुडा मोडल्याची घोषणा केली आहे. तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत जोडीदाराशी लग्न करणार नसून ब्रेकअप झाल्याचं स्पष्ट केलं आहे. अभिनेत्री भाग्यश्री मोरे हिने 10 ऑक्टोबर 2022 रोजी विजय पालांडे बरोबर साखरपुडा केला होता. गेल्या काही वर्षांपासून ते दोघेही रिलेशनशिपमध्ये होते. साखरपुड्यानंतर जवळपास 1.5 वर्षांनी ती व विजय वेगळे झाले आहेत. तिने या संदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की बराच काळ एकमेकांबरोबर राहण्याचा प्रयत्न केल्यानंतर मी आणि विजयने चांगल्या कारणासाठी वेगळे व्हायचं ठरवलं आहे, पण आम्ही चांगले मित्र राहू. कृपया आमच्या प्रायव्हसीचा आदर करा, धन्यवाद, असं भाग्यश्रीने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत लिहिले आहे. विजय पालांडे हा लोकप्रिय मेकअप आर्टिस्ट असून त्याने आजवर अनेक सेलिब्रिटीबरोबर काम केलं आहे. भाग्यश्री व विजय यांनी कधीच आपलं नातं लपवलं नव्हतं. ते सोशल मीडियावर एकमेकांबरोबरचे फोटो शेअर करत राहायचे. मात्र तुम्हाला भाग्यश्री मोटे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.